नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana ही तर माहीतच असेल. यामध्ये मित्रांनो अजून एक महत्त्वाचं परिपत्रक इथे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ते परिपत्रक काय त्याबद्दलचाच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या परिपत्रकामध्ये कोणत्या महिलांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार नाही त्याचा अपडेट इथे दिलेला आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना जे काही परिपत्रक आहे, सूचनापत्रक आहे ते इथे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे तुम्ही इथे पाहू शकता, नारी शक्ती दूत ॲपवरून ज्या लाभार्थ्यांचं वय 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल अशा संपूर्ण महिला इथे आता अपात्र असणार आहेत. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर वेब पोर्टलवर लाभार्थ्याचे वय 30/9 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थी अपात्र असेल, म्हणजे ज्याचं वय 21 वर्ष पूर्ण नसेल असे पण महिला या योजनेसाठी ते अपात्र असणार आहे. यानंतर लाभार्थीचे वय 1/8/2025 रोजी 65 वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा पण महिला या योजनेअंतर्गत इथे अपात्र असणार आहे. याची पण नोंद इथे महिलांनी घेतली पाहिजे. यानंतर लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांच्या आधार कार्डाव्यतिरिक्त जे कागदपत्रे अपलोड केले असतील त्याच्यावर वयाची खात्री इथे करावी. जर तुम्ही फॉर्म भरत असताना चुकीचा डाटा आणि डॉक्युमेंटवर चुकीचा डाटा असेल तर तुमचा फॉर्म इथे रिजेक्ट होईल. तुम्हाला आता या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारचा लाभ इथे दिला जाणार नाही. ही पण महत्त्वाची अपडेट इथे दिलेली आहे. यानंतर पाहायचं गेलं तर कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब असेल, दोनपेक्षा जास्त लाभार्थी तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासणे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहे हे तपासणे महत्त्वाचे इथे असणार आहे. यामध्ये काय महत्त्वाचा अपडेट आहे हे संपूर्ण अपडेट इथे दिलेलं आहे. यामध्ये अजून पाहायला गेलं तर कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र असणार आहे. ही पण बाब इथे दिलेली आहे. जसं की उदाहरणार्थ कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला पात्र ठरेल व इतर अपात्र ठरेल. ही बाब इथे दिलेली आहे. कुटुंबातील दोन बहिणी असेल तर एका बहिणीला लाभ भेटेल, दुसऱ्या बहिणीला लाभ भेटणार नाही. म्हणजे सहसा पाहायला गेलं तर कुटुंबातील फक्त एकाच महिलाला या योजनेअंतर्गत भेटेल, म्हणजे एका कुटुंबातील एकाच महिलेला या योजनेअंतर्गत भेटेल. फॉर एक्झाम्पल, तुमच्या घरामध्ये तुम्ही 5 जण आहे, त्यामध्ये 3 महिला असेल तर त्याच्यापैकी फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तिन्ही महिलाला योजनेचा लाभ भेटणार नाही. बाकीच्या 2 महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. हेच महत्त्वाचं अपडेट, महत्त्वाचं परिपत्रक इथे महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेलं आहे, जे की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. त्याचाच अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता समजलं असेल की ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये जो काय आपला या वर्षीचा या महिन्याचा हप्ता आहे, जुलै ऑगस्टचा महिन्याचा हप्ता आहे, तो आला नसेल तर हे कारण त्यासाठी असणार आहे. तुमचं यापैकी कोणत्याही पात्रेमध्ये असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ भेटणार नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया असंच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.